सीडी मित्रांनो, बघून घ्या. काय भाव गेले होय?
मंत्री आली, मंत्र्याला मंत्री.
अहो, इकडे यायला ते मोबाईल बदलून घ्या.
काय भाव गेले होय? पावती बघून घ्या मित्रांनो. चला तर ठीक आहे. चला तर मित्रांनो, आपण आलो होतो वैजापूर मार्केटला. निलाव चालू झालेला आहे. बघून घेऊ काय भाव गेलेले, कसे गेले. चला तर मित्रांनो, आपण आलो होतो वैजापूर मार्केटला. निलाव चालू झालेला आहे. बघून घेऊ काय भाव गेलेले, कसे गेले. अरे दादा, काय भाव गेले रे? नऊशे सत्तेचाळीस रुपये गेलेले मित्रांनो. कुठले तुम्ही?
वाघाळ्याचे.
वागळे शेतकरी आहे. दाखा पावती बघून घ्या मित्रांनो.
बरोबर.
पावती बघून घ्या मित्रांनो. चला तर ठीक आहे. कोणतं बियाणं होते? कोणतं होतं? चायनाचं सीडी मित्रांनो, बघून घ्या. काय भाव गेले होय?
मंत्री आली, मंत्र्याला मंत्रीकडे पाहतो.
आठशे साठ. कुठले तुम्ही? बेलवणीचे शेतकरी आहे. आठशे साठ रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कोणतं बियाणं होते?
तुम्ही मोबाईल बदला ना हो.
कोणतं आहे?
चांगले त्याच्यावर.
येलर कंपनीचं बियाणं आहे मित्रांनो, बघून घ्या. व्हिडिओ कस काय येणार चांगला?
अहो, इकडे यायला ते मोबाईल बदलून घ्या.
काय भाव गेले होय?
तेराशे अठरा.
हा?
तेराशे अठरा.
तेराशे आठ रुपये.
तेराशे अठरा. कुठले तुम्ही? लईच क्वालिटी कांदा आहे तुमचा तर. तेराशे अठरा रुपये गेले मित्रांनो, बघून.